गुरव समाज उन्नती संस्था कार्यक्षेत्र गुजरात, मध्य प्रदेश यांच्या वतीने दिनांक 25/12/2025 रोजी चंद्रकांत मंगल कार्यालय, साक्री, तालुका गुरव समाजाच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न झाला. सोहळ्याचे अध्यक्ष स्थानी श्री योगेश महेंद्रदास पवार, जनरल सेक्रेटरी श्री हेमंत मधुकर गुरव, अध्यक्ष श्री गणेश नंदकुमार गुरव, कोषाध्यक्ष शशिकांत मेघराज गुरव, ची ट्रस्टी श्री जितेंद्र गुलाबराव गुरव, सचिव शिक्षण समिती श्री उमाकांत हिरालाल गुरव, चेअरमन शिक्षण समिती विश्वस्त मंडळ, उपाध्यक्ष, सहसचिव हिशोब तपासणी प्रसिद्धी प्रमुख, सर्व समिती चेअरमन, सल्लागार, सर्व पदाधिकारी, गुरव समाज उन्नती संस्था मध्यवर्ती कार्यालय, धुळे. कार्यक्रमाची सुरुवात संत काशीबा महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून सुंदर अशा गायनाने झाली. विद्यार्थ्यांचा विकास, कौशल्य प्रगती व्हावी, पुढील भविष्यात त्यांना एक चांगलं व्यासपीठ मिळावं यासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. असे मान्यवरांचा सत्कार उन्नती संस्थेचे विवाह समिती अध्यक्ष तात्यासो दिलीप गुरव साक्री, दिलीप सोनवणे, अनिल जाधव, अनिल पवार, हर्षल गुरव, ऋषिकेश जाधव यांच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थी गुणगौरव पुरस्कार सोहळ्यात 350 विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्यात आले. अध्यक्षीय भाषणात साक्री तालुका गुरव समाजाच्या वतीने श्री दीपक जगन्नाथ गुरव यांनी सर्वांचे आभार मानले.